चारला आम्हाला थोडस विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटत की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं कि की किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास <laughs> जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आला आहे आपण त्याच्यामुळं माझ्या कोणी माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टाकली केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास